रोम रोम भाई, वो सिस्टम फाड़ नहीं, चड्डी फाड़ गई हमारी. एकदम बकू एकदम खतरनाक ट्रेक आहे पोशाहो. तर हे आपले आता ट्रेक करून आले, तर त्यांना थोडासा एक्सपिरियन्स विचारू, म्हणजे कसं वाटलं त्यांना, थोडासा एक्सपिरियन्स सांगा तुमचा.
एकच नंबर, काहीच विषय नाही एकदम म्हणजे.
आणि मी परत कधी येणार नाहीये.
म्हणजे
आणि मी परत कधी येणार नाहीये. म्हणजे.
तर पोरांना मस्त म्हणजे आम्ही थकलोय आणि आता जांभळं वगैरे तोडून आले, जांभळाचा स्टॉल लावला आहे मस्त. चला वीस रुपये वीस रुपये वीस रुपये, चला जांभळं घ्या वीस रुपये.
फील यायला लागला थोडासा रे पोशाहो. तर चला पोशाव, आपण एकदम दनादन चढून जाऊ ना. आदिवासी माणूस असला म्हणजे असा येर ना सटासटा चढून जाईल.
Hello guys, welcome back to another moto vlog. और पोशाव आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चाललोय आता कळसुबाई शिखर. तर चला पटापट, खूप उशीर झालाय, सकाळचे आठ वाजलेत. हा आपला Mumbai Agra highway. Let's go, enjoy करो व्हिडिओ को. चलो टाटा बाय बाय.
पोशावर रस्ता बिस्ता पका चोपडा आहे रे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आई शपथ. आणि निघालोय ना आम्ही आता या इकडं आडगाव, इकडं डीमार्ट होता, त्या डीमार्ट मागा टाकलाय आणि पुढं आम्ही आता चाललोय हो. आम्हालाच माहित नाही इकडचा लोकेशन काय. भारी वाटत आहे हो, गाडी चालवायचं एकच नंबर. थोडासा आज माझा कॉन्फिडन्स डाऊन झालाय पोशाव, काय माहित. तर कॉन्फिडन्स डाऊन आहे त्याच्यामुळे ना गाडी थोडासा हळूहळू चालू राहिलोय. एकदम थोडीशी असा दबाव आलाय माझ्या डोक्यावर. तर असं कधी होत असेल तर गाडी थोडासा स्पीड कमी ठेवा, जास्त काय जोरात चालायची आवश्यकता नाही हो पोशाव. चला मग हा भेटू आपण पटापट. पोशा हो, रस्ता तर जाम चिकन चोपडा रे, जाम मजा येते ना. असं ढगाय निघले ना, असं वाटत का पाऊस पडल, पण एकदम भारी वाटत आहे हो. राईडला तर एकदम मजाच. या सांजा आहे, सांजाची मावशी आहे, मी आहो, आम्ही तीन जण तिघ जण आहे. बाबा लय मजा. थोडंसं ट्रॅफिक वगैरे आहे, पण गाडी चालू अशी एकदम गचागच गचागच मजा येते. तर पोशावा आता आम्ही तिकडनं टर्न मारलेला आहे. मेन हायवे जो होता आग्राचा, मुंबई आग्रा, तो टर्न इकडनं घेतला आता आम्ही. हा वन सिक्स्टी ए कुठला तरी हायवे आहे, तर हा आता पकडला आम्ही. तिथून किती किलोमीटर आहे माहिती नाही. चलो लेसट गो, पक्की मजा मारू हो आपण. च्या मायला कळसुबाई चढूच आता. जगातला सगळ्यात, जगातला नाही म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा शिखर म्हणजे भारतातला माउंट एव्हरेस्ट सांगत आहे तिला, महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट. तर चला पोशावा, आपण एकदम दनादन चढून जाऊ ना. आदिवासी माणूस असला म्हणजे असा येर ना सटासटा चढून जाईल. मी तर सांजाला आणलाय, लोका बिहत आहे लहान पोशांनी आले, पण आपण बिहत नाही, डायरेक्ट उचलून घेतला का सांजा सटासट सांजाला घेऊन. च्या मायची ताकदच तेवढी ना रे आदिवासी माणसात.
चला मग पोशाव, मस्त नदी पण छान होती. वाव, नजारा भारी आहे. थोडासा रस्ता खराब आहे इकडं, थोडासा जास्त नाही सांगता येणार. फील यायला लागला थोडासा रे पोशाहो. मजाच रे मजा बाबा बा. ह्या डोंगरा पहा ना पोशाहो, खतरनाक खतरनाक बाबा. ऐंशीचा स्पीड दाखवत आहे ना, आपण पासष्टच्या स्पीडने आहो. काही नाही, जाऊ हळूहळू. च्या मायची कटकट. वाव. ए आम्ही भंडारदऱ्याला जाताना मी तुम्हाला सांगितलं होता ना, हे मंदिर, ह्या पहा त्या मंदिर कुठला तरी. बाबा बा, मस्त रे मस्त मस्त मस्त. वाव, भैरवनाथ मंदिर परत एकदा आलो ना इकडून. बा बा वा, सुपर. भंडारदऱ्याला जायला तर हाच रस्ता ना, काय सुपर आहे बरं का. ग्रीनरी वगैरे सुपर एकदम चोंगा मोंगा. मी काहीतरी दाखवला तर पाठीवर, ह्या तुम्ही ओळख जसं मला कमेंट करून सांगा. इकडं भंडारदऱ्याचं तुम्ही मला बघत आहात. वा वा वा, काय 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 मस्त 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 रस्ता आहे बाबा. पोशावर टना टना ना आहे, पहा ना, एक इकडं वळण तिकडं वळण. बाबा आरवण चालवायला तर खतरनाक मजा येऊ राहिली पोशावर. या सुपर, ए बाय, एक नंबर पोशावर, पक्की मजा पक्की. काय ती झाडी सगळाच आहे इकडं, डोंगरा बिंगरा वाकडी तिकडी वळणा, सुपरच गाडी चालू आहे. कुठला घाट आहे मला सांगा हो. वासाळी का बारे, खाली वासाळी गाव होता, हा घाट कुठला होता मला पटापट कमेंट करून सांगा ना पोशाव मस्तपैकी. च्या मायला खतरनाक खतरनाक रस्ता आहे. आणि गाडीत असा पका वाक वाक वाकवूशी वाटत आहे मला, पक्का असा वाकवा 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 असा करूशी वाटत आहे. सुपर. ग्रीनरी पहा ना, बा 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 बा, एक नंबर. काय ते डोंगर, काय ती झाडी, ये बाबा, ह्या त्याच वाटतं. सुपर म्हणजे सुपर, एक नंबर व्ह्यू पोशाव. आई शपथ. एका जागा असं थांबून आता काची काय कचा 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 फोटो काढून टाकू हो, इंस्टाला पोस्ट कराय, त्याशिवाय तर जमणार नाही बाबा. ह्या तर सगळी तिकडंच चाललंय वाटतं कळसुबाईकडंच हो. मोकार गाड्या बिड्या आहेत पोशा, सुपरच बाबा. खतरनाक ना ह्या डोंगरा पहा ना पोशाव, डोंगरा बाबा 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 बा, काय ते डोंगर, काय ती झाडी, ती हीच बाबा हो. सुपर सुपर, आई शपथ.
सुपरच पोशाहो, एकच नंबर. गावा बिवा खाली आहेत ना. बाबा बाबा बा, टणटून भारी आहेत रे पोशाहो. मायची कटकट. असा आपल्या इकडे राहतात असा वाटत का पक्की गाडी रेमसोबत हिंडवतो ना. माहीत राहतात ना, राखी वळणा पाट राहती. कोडं कच आहे कोडं काय, काचा काय गाडी असा वाकडा पाडतो येर नाही पहा असा. ये बाबा बाबा, एन एस वाला आहे हो पुढं. आर वन असा खतरनाक वाकडा पडत, एन एस थोडासा कुथ हो दादा वाकडा पाडायला. आर वन पाहिजे तिला, आर वन वाकडी पाडाय गाडी. च्या मायची किती पण लीन मारा, सुपर गाडी. तो पोशावा आता आम्ही आलोय ना, हा हा डोंगर चढायचा आहे एवढा निघाट निघाट्या डोंगर बाबा. सावड्याला घेऊन चढायचा म्हणजे थोडासा खतरनाकच काम. साडेनऊ वाजले, फार लवकर आलोय आम्ही सटाटत. काचा काय गाडी रेमसोबत आणला असा वाटायला लागला आता.
तर पोशाव आता आपला ट्रेक सुरू झाला आहे बरं का. हे बारीगाव आहे समोरचं, हे बारीगाव, आणि आपल्याला चढायचं आहे हा इतका मोठा डोंगर. म्हणजे गोप्रोमध्ये एकदम एकदम इटुकला पिटुकला दिसत आहे, पण आखी माणसावर दिसत आहे जबरदस्त. आणि सावड्याला घेतला मी खांद्यावर, आपला एकदम आदिवासी माणूस, त्याला एकदम कचाकच आम्ही चढवून टाकतो. आणि ही मावशी चालले. चला आता आपण पटापट जाऊ. हां, ऐंशीच्या स्पीडनी पोशाहो. तर पोशाव आपण कळसुबाईचा ट्रेक करत होतो, तर आपल्याला हे चांदवडचे काही फॉलोअर्स वगैरे भेटले, तर ते बोलले दादा तू आम्हाला याच्यामध्ये घे व्हिडिओमध्ये. तर ते आता करा करा तुमच्या डोळ्याला करा.
नाद करते काय यावाच लागतं कळसुबाईला.
चिंगळ्या बोळे.
तर हे आपले आता ट्रेक करून आले, तर त्यांना थोडासा एक्सपिरियन्स विचारू, म्हणजे कसं वाटलं त्यांना, थोडासा एक्सपिरियन्स सांगा तुमचा.
एकच नंबर, काहीच विषय नाही एकदम म्हणजे.
आणि मी परत कधी येणार नाहीये.
म्हणजे खरं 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 सांगा बरं का.
नाही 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 वास्तविक आमची म्हणजे एकच नंबर हे होतं.
हम्म हम्म
लोक फर्स्ट टाइम होतं आमची,
फर्स्ट टाइम होती बा असं.
फर्स्ट टाइम हो.
दिसायला एकदम भारी लोक.
आम्ही रात्री साडेतीन वाजता सुरुवात केलेली.
हम्म हम्म.
प्रत्येकाने अनुभव घेतला पाहिजे निसर्गाचा.
तर पोरांनो ते रात्री साडेतीन वाजता आले होते. तर तुम्ही पण तुम्हाला जर ट्रेक करायचा असेल तर शक्यतो रात्री या किंवा संध्याकाळी मुक्कामी या.
नाही नाही रात्री सकाळी
रात्रीच रात्रीच बरं केलं. आणि आता सध्या कसं आहे, थोडीशी गरमी आहे, त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे हवा टाईट होईल.
दिवसा आले तर खूप तुमची जिरून जाईल. आमची जिरली, फुल फुल टाईट झाली आमची.
माझी पण हवा टाईट झाली, आम्ही इथं बसलो होतो आता. तर पोरांनो मस्त म्हणजे आम्ही थकलोय आणि आता जांभळं वगैरे तोडून आले, जांभळाचा स्टॉल लावला आहे मस्त. चला वीस रुपये वीस रुपये वीस रुपये, चला जांभळं घ्या वीस रुपये, वीस रुपयामध्ये चला जांभळाचा स्टॉल लावला आहे आम्ही इथं. आता तिकडने येतील वरतून ट्रेकर वगैरे, तर देऊया आपण त्यांना वीस रुपयात. चला पटापट, चला नमक लावलेली जांभळं वीस रुपये वीस रुपये. हा आमचा दादा आहे इथं. हाय कर हाय कर, लाजू नको लाजू नको.
तर पोरांनो मस्तपैकी आता इथं आपण जांभळं वगैरे घेऊन, म्हणजे आम्हीच तोडून आणले ते, स्टॉल वगैरे लावलाय. धंदा झाला का मग आपण वरती जाऊ. आता पैसे नाही राहिले आपल्याकडे, एनर्जी डाऊन. तर पोरांनो मस्त गरम गरम लिंबू ज्यूस आलाय, पिऊन घेऊ आपण. गरम आहे रे पोशाहो, थंड आहे. गरम प्यायला काय थंडी आहे का आता? हम्म सुपर आहे. संजू घे घे संजू पटकन.
थांबा.
थांबा. तर पोरांनो आम्ही आता एकदम येऊन पोहोचलोय कळसुबाईला, दर्शन वगैरे घेतलं. तर आता थोडासा लगेच आम्ही इथून कल्टी मारू, उतरायला सुरुवात करू. हो पोशाहो, चला टाटा बाबाय. हालत खराब झाली, थोडासा लवकर यायचा कधी पण, सकाळी सातला तरी, नाहीतर मुक्कामी यायचा. संजू काय म्हणशील? रोम रोम काय?
दम भाई.
रोम रोम भाई. चलो टाटा बाबाय. बोल पोरांनो, आपण कळसुबाईचा ट्रेक पूर्ण केलेला आहे मस्तपैकी. आता आम्ही रिटर्न खाली आलोय, जिथून सुरुवात केली होती तिथून. रोम रोम भाई, सिस्टम फाड नाही, चड्डी फाड गई हमारी. एकदम बकू एकदम खतरनाक ट्रेक आहे पोशाहो. येसाल तर दोन दिवसाच्या भाकरी बांधून आणजास हो. चला आता सावड्याला घेतला मी उचलून. आमची गाडी इथं पार्किंग आहे आणि लगेच कल्टी मारून द्यावं. ह्या इकडे काय बारीका कुठला गाव आहे हे समोरचं, एवढा आम्ही चाललो बाबा हो. तर आता डायरेक्ट मोटो ब्लॉगिंगवर भेटू. हा पोशाहो, रोम रोम भाई, सिस्टम फाड देंगे. तर पोशाहो आम्ही कळसुबाई ट्रेक कंप्लीट केला. आता निघालोय. हाच तो डोंगर, हीच ती वाडी आणि आपल्या पुढे चालले दोन रायडर. एक बुलेट वाटत आहे आणि एक कुठले आहे काय माहिती, एक एक्सपल्स आहे. सुपर सुपर, अरे वा वा वा. पोशाहो तर आम्ही कसा तरी पोहोचलो रे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक शेअर सबस्क्राईब करजास. चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Tata bye, see you soon.